भाजपा सोलापूर शहर मध्य विधानसभा प्रभाग क्रमांक तेरा बोल्ली मंगल कार्यालय येथे आयोजित महासेवा निशुल्क शिबिर शिबिराचा तब्बल दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर जणांनी घेतला लाभ. महासेवा मोफत शिबिरात मतदार नाव नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्डातील नावे कमी करणे, नवीन नावे समाविष्ट करणे या कामांसह महासेवा संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळे सकाळी नऊ वाजल्यापासूनच दिवसभर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिरास मिळाला. भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्याने युवा नेते देवेंद्र कोटे यांच्या वतीने आयोजित महासेवा मोफत शिबिरास लोकसभा निवडणूक यंत्रणा प्रमुख माजी महापौर किशोरजी देशपांडे, माजी महापौर श्रीकांचनाताई यन्नम, दैनिक तरुण भारत संचालक प्रशांत बडवे, माजी संपादक विजयकुमार पिसे, शिवस्मारक समिती अध्यक्ष रंगनाथ बंकापुरे, नगरसेवक श्रीनिवास श्रीकमल्ले, मेघनाथ येमूल, डॉक्टर राजेश अनगिरे, जनता बँकेचे संचालक पुरुषोत्तम उडता, सत्यनारायण गुर्रम, जिल्हा नियोजन समिती सदस्य अशोक दुस्सा, वासुदेव इप्पलपल्ली, जनार्दन येमूल, अजय पोन्नम सर आदी अनेक मान्यवरांनी भेट दिली. प्रभागाच्या माजी नगरसेविका सरिता वडनाल, नगरसेविका प्रतिभा मुदगल, माजी नगरसेवक सुनील भाऊ कामाटी यांच्या धर्मपत्नी सुनीताताई कामाटी, सौ पुष्पावती गाजुल या सर्व महिला मंडळांनी शिबिरातील आलेल्या प्रत्येक नागरिकांना सेवा मिळवून देण्यासाठी संवाद साधत प्रयत्न केले. यावेळी उपाध्यक्ष भूपती कमटम, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, मध्यपूर्व मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, शहर कार्यालयीन प्रमुख अनिल कंदलगी, अंबादास बिंगी, प्रभाग क्रमांक तेराचे सुपर वॉरियर्स यादगिरी बोम्मा, सदानंद गुंडेटी, गंगाधर गुल्लापल्ली, डॉक्टर राजेंद्र प्रसाद गाजुल, विजय धोत्रे, संतोष हुंडेकरी, ओंकार होमकार यांनी विशेष परिश्रम घेतले.